लक्ष्मी मार्केट तिरंगा चौक येथे व्यापाऱ्यांवर झालेले अन्याय विरोधात बहुजन समाज पार्टीचे शंकर दादा माने लढा उभा करणार. लक्ष्मी मार्केट तिरंगा चौक ते लोणी बाजार पर्यंत महानगरपालिकेने कोर्टाच्या आदेशानुसार अतिक्रमण हटवण्याची कारवाई केली होती. ते फक्त भाजी बाजार अतिक्रमणे रस्ता मोकळा करून देण्याकरिता कोर्टाचे आदेश होते, परंतु महानगरपालिकेने भाजी बाजार सह फुटपाथवरचे सुद्धा कारण नसताना व्यापाऱ्यांचे अतिक्रमण दुकाने बंद करण्यात आली होती. महानगरपालिकेने भाजी बाजारला गाढवे चौकामध्ये जशी पर्यायी व्यवस्था करून दिली तसेच फुटपाथवरचे व्यापाऱ्यांना पर्यायी जागा न देता गेले 5 महिने दुकान बंद ठेवायला लावली आहे. महानगरपालिकेने जाणून बुजून गरीब व्यापाऱ्यांवर आंदोलनची परिस्थिती निर्माण केली आहे. तिरंगा चौकातील सर्व छोटे मोठे व्यापाऱ्यांनी मिळून बहुजन समाज पार्टीचे प्रदेश सचिव शंकर दादा माने यांना झालेल्या अन्यायाची माहिती दिली. यावेळी शंकर दादा माने यांनी म्हणाले की महानगरपालिकेने केलेले अन्यायाला आपण गप बसायचे नाही. या अन्यायकारक महानगरपालिकेच्या व आपण विरोधात लढा उभा करणार. यावेळी तिरंगा चौकातील सर्व व्यापाऱ्यांनी शंकर दादा माने यांचे आभार मानून शंकर दादा माने यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित सलीम जुल्फिदार आतार अकीब नदाफ, दादा पीर सलीम काजी असलम कमरुद्दीन सिद्दीकी कमरुद्दीन सिद्दीकी हिदायउल्ला सलीम काजी तोफिक खुदबुद्दीन पटेल प्रकाश अण्णासो कोरे बाबासो निसार अहमद नदाफ खुदबुद्दीन अमीन पटेल सलीम दस्तगीर कुरणे जिलानी रसूल काजी चंद्रकांत दुर्गाप्पा माने राजू निसार अहमद नदाफ रिजवाना रियाज नदाफ यास्मिन जावेद मनेर सर्व व्यापारी वर्ग उपस्थित होते.